शिवाजी महाराजांच्या काळातील विसरलेली पण अमर वीरांगना मल्लूबाई देशपांडे. इतिहास सांगतो, Shivaji maharaj स्वराज्याचे शिल्पकार होते. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, संताजी, धनाजी हे त्यांचे हात होते. पण तुम्हाला माहीत आहे का, त्या काळात एक अशी स्त्री होती जिने पुरुषांसोबत रणांगणात उतरून स्वराज्याची शपथ घेतली होती. ती होती मल्लूबाई देशपांडे, जिचं नाव इतिहासाच्या पुस्तकात नाही, पण तिच्या शौर्यामुळे अनेक गावं आणि कुटुंब वाचली. आज आपण जाणून घेऊया त्या वीरांगनेची अमरकथा. साताऱ्याजवळचं एक लहानसं गाव, सर्वत्र हिरवळ, पाऊस आणि साधं आयुष्य जगणारे गावकरी. त्याच गावात जन्म झाला मल्लूबाईचा. तिचे वडील देशपांडे घराण्यातले होते, शूर, प्रामाणिक आणि स्वराज्याचे कट्टर भक्त. मल्लूबाई लहान असतानाच तिच्या आईनं तिला शिकवलं, बाळा लक्षात ठेव, भवानीची कृपा असली की स्त्री काहीही करू शकते. लहानपणी ती मुलांबरोबर तलवार खेळायची, घोडेस्वारी शिकायची, म्हणून धनुष्यबाण हाताळायची. गावातले लोक म्हणायचे, ही मुलगी नाही, ही भवानीचा अवतार आहे. जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा झेंडा उभारला तेव्हा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात उत्साहाची लाट पसरली होती. मल्लूबाईच्या घरातही तोच आनंद होता. सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरलेले होते. एकदा तिनं रायगडावर जाऊन महाराजांचा जयघोष ऐकला. त्या क्षणी तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण ओठावर शब्द होते, मीही काहीतरी करीन स्वराज्यासाठी. गावातल्या पुरुषांना मोहिमांवरती पाठवताना तिनं स्त्रियांना एकत्र केलं. ती म्हणाली, आपणही स्वराज्याचं ओझं वाहू शकतो. तलवार हातात घ्या, गावाचं रक्षण आपल्यालाच करायचं आहे. स्त्रीनं देखील हाती शस्त्र घेऊन शत्रूचा सामना केला पाहिजे, कारण आपण म्हणजे काही साध्यासुध्या स्त्रिया नाही, आपण आहोत आई भवानीचा, माता दुर्गेचा अवतार. आणि अशा प्रकारे जन्म झाला रणमाता पथकाचा, मल्लूबाईच्या नेतृत्वाखालील स्त्रियांचा सैन्यगट. एका रात्री अफजल खानाच्या मोहिमेनंतर मोगल सैनिकांनी गावावरती हल्ला केला. त्यावेळी पुरुष मंडळी दुसऱ्या मोहिमेवरती गेलेले होते आणि गाव घाबरलेलं. आबाळ वृद्धांना कळेना काय करावं. पण मल्लूबाई उभी राहिली. जय भवानी जय शिवराय असा नारा देत ती घोड्यावर बसली, तलवार उचलली आणि गावाच्या प्रवेशद्वारावरती जाऊन उभी राहिली. मोगल सैन्य मोठं होतं, पण तिच्या जिद्दीसमोर ते काहीच नव्हतं. आपण लढायचं ही एकच भावना त्यावेळी तिच्या मनामध्ये होती. तिच्या अंगी माय भवानी संचारली होती. एका वारात तिनं 3 शत्रू कोसळवले, दुसऱ्या वारात चौथा. पण ती एकटी नव्हती, तिच्या मागे होत्या 20 स्त्रिया.
त्या रात्री मल्लूबाईनं गाव वाचवलं, पण स्वतः गंभीर जखमी झाली. ती बेशुद्ध पडली, पण तिच्या चेहऱ्यावर एकच भाव होता, विजयाचा. ही बातमी रायगडावर पोचली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदेश दिला, त्या वीर स्त्रीस आमच्या भेटीस आणा. मल्लूबाई जेव्हा रायगडावरती पोचली, महाराजांनी तिला वंदन केलं. आई समान मल्लूबाई. महाराज म्हणाले, तुम्ही आमच्या स्वराज्याच्या पाया आहात. अशा स्त्रियांच्या रक्तानं हे स्वराज्य फुलतं. तुमच्या धैर्यासाठी आम्ही अभिमान बाळगतो. त्या दिवशी मल्लूबाईला महाराजांनी रणमाता हा किताब दिला. रायगडाच्या दरबारात प्रथमच एका स्त्रीला योद्धा म्हणून मान मिळाला. काही वर्षांनी पुन्हा मोगलांनी आक्रमण केलं. मल्लूबाई वयस्कर झाल्या होत्या, पण त्यांची जिद्द अजून जिवंत होती. त्या पुन्हा रणांगणात उतरल्या. तलवार हातात घेऊन त्या ओरडल्या, भवानीच्या नावानं झुंजा, स्वराज्यासाठी प्राण द्या. ती लढली, शेवटपर्यंत लढली. शत्रू मागे हटले, पण मल्लूबाई रणांगणात कोसळल्या. त्यांचा शेवटचा शब्द होता, जय भवानी जय शिवराय. गाव वाचलं, स्वराज्याचं धैर्य जिवंत राहिलं, पण मल्लूबाई इतिहासात हरवल्या. आज तिचं नाव पुस्तकात नाही, पण ती प्रत्येक मराठी स्त्रीच्या रक्तात आहे. ती सांगते, स्त्री ही केवळ माय नाही, ती मावळा आहे, ती शक्ती आहे, ती स्वराज्य आहे. मल्लूबाईसारख्या स्त्रियांनी दाखवून दिलं की स्वराज्य हे केवळ तलवारीनं नाही, तर त्यागानं आणि मातेच्या प्रेमानं टिकतं. मित्रांनो, आज आपण विसरलेल्या एका वीरांगनेची कथा ऐकली, मल्लूबाई देशपांडे. नाव हरवलं, पण कार्य अमर झालं. जर त्यांच्या त्यागानं तुमचं मन हेलावलं असेल, तर त्या वीरांगनेसाठी एक लाईक, जय भवानी आणि जय शिवराय कमेंट करा. अशाच अज्ञात पण प्रेरणादायी मराठी इतिहास कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा.